बैलानं गट काढला आणि गाडी पुढे धरा गेलो. एवढं भारी वाटलं ना जिंदगीत बैलाच्या सत्रात आम्ही असं वाटलं की ह्या सत्रात आम्ही आलोय. एक नंबर वाटतंय आम्हाला असं वाटलं. आणि चकमकनं आम्हाला नाराज कधीच केलं ना.
नाराज हा विषय केलाच नाही त्यानं, आम्हाला कधी नाराजच केलं नाही बैलानं. आज बी नाही नाराज केलं त्यानं. वासरू आहे पण स्वतःच्या जीवावर गाडी लावतो. त्याला बैल पुरला की आम्ही कुणाची बी गाडी मारू शकतो.
म्हणजे त्याच्या आधी नाद नव्हता तुला?
नाद होता पण मोबाईलवर बघाय पडतो होता.
मग तेच आहे.
चकमकनं आम्हाला कधी नाराज केलं नाही. जेव्हा बच्चा होता गट जरी काढला तरी आम्हाला समाधान वाटत होतं.
तर काय विषय पब्लिक, मी आज आलो होतो होळीच्या गावामध्ये. तर आपल्या होळीच्या गावामध्ये चकमक बैलची मुलाखत घ्यायला. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौरभ ड्रायव्हर डबळ.
आणि आता आपल्या बैलाबद्दल काय तुम्ही सांगू शकताय?
बैलाबद्दल म्हणजे बैल आदत आहे. आदतला मैदानाला आज आलतो. होळीच्या गावचा बैल आपल्या बैल सांभाळाय असतो बैल. बैलाला सांगायचं म्हटलं तर बैलाला म्हणजे लय लहानपणा, लहान म्हणजे लय लहान असताना आणलेला आहे बैल. आत्ता नावारूपाला आत्ता शिकायला आहे बैल. आता माग वाघेश्वर केसरी आमच्या ढवळगावचं मैदान झालं, तिथं बऱ्याच बैलांना फोन केलं मी. अगदी 20,000 25,000 वायदे द्यायला तयार झालतो, तरी बी काय बैल भेटला नाही मला. आणि मग आपल्याच मित्राचा बैल आहे, त्यानं आपल्याला बैल दिला आणि तिथं आपण एक नंबर केला.
म्हणजे तुम्हाला तो काही नाराज वगैरे करत नाही?
नाही नाही, कधीच नाराज हा विषय केलाच नाही त्यानं, आम्हाला कधी नाराजच केलं नाही बैलानं. आज बी नाही नाराज केलं त्यानं. वासरू आहे पण स्वतःच्या जीवावर गाडी लावतो वडून. हो, मग शेजार
पुन्हा का पायरा असतो नाही, काही फरक पडत नाही काय?
नाही, काय ना.
म्हणजे बैल स्वतःच्या
स्वतःच्या जीवावर गाडी लावून त्याला बैल पुरला की आम्ही कुणाची बी गाडी मारू शकतो.
नाही, 100%.
आम्हाला म्हणजे ज्यांना बैल दिली किंवा काय दिली नाही, ती काय केली नाही, त्यांच्या बी गाड्या आम्ही सीमित गटात घेऊन मारल्या, सगळ्या केल्या. आणि आम्हाला म्हणजे बैलांना कधी नाराज केलं नाही आणि वेळ आली तर अजून बी मारणार आम्ही गाड्या.
तर दादा काय सांगचाल आपल्या बैलाबद्दल आता?
आणि गाडी कुमारी वंशिका प्रदीप शेळके ह्या नावाने गाडी पळते, सौरभ ड्रायव्हर ढवळ. आणि हा बच्चा आपण एकदम घेतला होता, लहान असताना घेतला होता आणि मोलाचं सहकार्य ह्यांचंच आहे. ह्यांच्यामुळे मी ह्या क्षेत्रात आहे, नाहीतर मी ह्या क्षेत्रात नसतो.
नाही म्हणजे नियोजन करणारे जर कमी
निवेदन नाही, वासरू त्यांनी मला घेऊन दिले. वासरू का मी बघितलं नव्हतं, काय नव्हतं. अजूनही मी बैल पकडत नाही, हे लोकच सर्व करतात. आणि ढवळचे जे आहेत आपले मित्र सहकार्य, त्यांनी भरपूर आपल्याला साथ दिलेली आहे.
नाही, असं सहकार्यांमुळे
सहकार्यांमुळे झालेलं आहे. आणि यांनीच आपल्या 2-3 दिवस माझ्याबरोबर फिरत होते, यांनीच मला वासरू घेऊन दिलेलं आहे. त्यामुळं यांचे भरपूर उपकार आहेत आपल्यावरती. आणि आज जरी माझा जरी असला तरी पूर्णपणे त्यांचाच बैल आहे तो. हा सर्वीकडे पळणारा बैल हा एकटाच आहे चकमक. म्हणजे कुठल्याही मैदानात हा चकमकच पळतो. गावातला एकच बैल आहे, दुसऱ्या गावात बैलच नाही.
म्हणजे अख्ख्या होळीच्या गावामध्ये एकच बैल आहे.
एकच बैल असो प्रत्येक मैदान
आणि खरंच खरंच तो बैल आपल्या पंचकृषीत एकदम नाव नाव रुपयाला येणार आहे.
नाव रुपयाला.
काही विषय नाही.
हो. आणि कसं आहे, आम्ही फक्त घेतलेला आदत, आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं की आदतमध्ये त्यांनी गट पास करावा. एवढंच म्हणणं होतं. घेतलं तेव्हा त्या दिवशी त्यांना म्हणलं की गट पास करावा, पण त्यांनी आम्हाला 3 गुलाल दिले. वासरू पडले.
नक्की नक्की. अहो कारण तुमच्या घराच्या लक्ष्मीचं नाव तो बैल पळतो, त्यामुळे तुम्हाला कधी तो निराशा करणारच नाही. तर आता आपलं आमचे सहकारी मित्र मित्र बंधू रोहन बुवा, यांचाच घरचा साज आहे. तर रोहन, आपल्या बैलाबद्दल काय सांगशील?
पण आम्हाला बैलगाडीचा नाद या चकमकमुळे लागला.
म्हणजे त्याच्या आधी नाद नव्हता तुला?
नाद होता, पण मोबाईलवर बघाय पडतो होता. मैदानात आम्ही चकमक मैदानात गेलो.
मग तेच
चकमकनं आम्हाला कधी नाराज केलं नाही. जेव्हा बच्चा होता, गट जरी काढला तरी आम्हाला समाधान वाटत होतं. गटाला जरी मार खाल्ला पण सरळ आलाय, हेच आम्हाला खासियत आहे बैलाची ते.
म्हणजे एका बैलाच्या मालकाला तेवढंच पाहिजे असते की बैलानं आपला गट पास केला, आपल्याला हे समाधान असते.
चोरारच्या मैदानावर आम्ही 2 नंबरच्या गटाला होतो. आम्ही गेलो तर एक नंबर म्हणजे बैलानं गट काढला आणि गाडी पुढे धरा गेलो. एवढं भारी वाटलं ना जिंदगीत बैलाच्या सत्रात. आम्ही असं वाटलं की ह्या सत्रात आम्ही आलोय. एक नंबर वाटतंय आम्हाला असं वाटलं. आणि चकमकनं आम्हाला नाराज कधीच केलं नाही.